मुक्ताबाई की जय, तुकाराम महाराज की जय, गजानन महाराज की जय, श्री गुरु महाराज की जय. ओम नारायण
अविनाश नाही नाही काय अध्याय दुसरा श्लोक क्रमांक सोळा, बरोबर? अगदी शेवटचं भाष्याचा टप्पा आहे, सदोतीस पान नंबर. एवं आत्मानात्मनोः सदसतोः उभयोः अपि दृष्टः उपलब्धः अंतः निर्णयः सदसद एव असद असद एव इति तु अनयोः यथोक्तयोः तत्त्वदर्शिभिः. एवं आत्मानात्मनोः सदसतोः नाम उभयोः अपि दृष्टः नाम उपलब्धः अंतः नाम निर्णयः सद सद एव असद असद एव इति निर्णयः तु अनयोः नाम यथोक्तयोः तत्त्वदर्शिभिः नाम. पुढचं सगळं मग हा पुरा पुढचा पॅरेग्राफच आहे, नाम करून टाका, काय अडचण नाही. तत्त्वदर्शिभिः. तर आता काय अन्वय करत असताना कसा कराल? तत्त्वदर्शिभिः सगळ्यात शेवटचं पहिलं घ्या. तत्त्वदर्शिभिः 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 उभयोः अनयोः अंतःदृष्टः. उभयोः मध्ये अपि येऊन जाईल. अरे अंतःदृष्टः. किरण लक्षात आलं का? हम्म, ठीक आहे. तत्त्वदर्शिभिः अनयोः उभयोः अपि, दिसला का किरण? येळपट. अनयोः उभयोः अपि अंतः दृष्टः. अंतः दृष्ट कला का किरणी आहे. चला, तत्वदर्शाकडून. तत्वदर्शीचा अर्थ काय होते? पुढच्या तीन ओळी त्याला स्पष्ट करते. चला इथं तत्वदर्शाकडून उभयोः, उभय, मग उभय पदाचा अर्थ काय तर एवं आत्मानात्मनोः सदसतो. उभय म्हणजे रे दोन बुद्ध्या, सद्बुद्धी आणि असद्बुद्धी. सद्बुद्धी असद्बुद्धीचे विषय असणारी दोन. सद्बुद्धीचा विषय कोण?
हम्म मी काय तुम्हाला सांगितलं, ज्याचं ज्ञान असते तोच त्याचा विषय असतो. सद्बुद्धीचा विषय कोण?
सद्बुद्धी.
सद्बुद्धीचा विषय सद्बुद्धी म्हणजे अक्षय सद्बुद्धीचा विषय कोण? ब्रह्म म्हणजे सत, तिथल्या तिथं बोलायचं झालं तर. न असद्बुद्धीचा विषय कोण? असत, घटपट आदी. ज्याचं ज्ञान असते तोच त्याचा काय असतो? विषय असतो, बरोबर. मग सद्बुद्धीचा विषय सत आणि असद्बुद्धीचा विषय असत. तर हे कोण आहेत मग? सद आणि असत. आत्मा सद आहे आणि अनात्मा असत आहे. म्हणून अशा प्रकारे आत्मानात्मनो हो सदयो हो, आत्मा आणि अनात्मा असणारे हे दोन्ही सद आणि असत. अनयोहो यथोक्तयोहो, यथोक्तयोहो म्हणजे यथाउक्त, जसं सांगितलं ते दोन. कसं सांगितलं? आत्म्याला सद म्हणा असं सांगितलं आणि अनात्म्याला असत म्हणा असं सांगितलं. कळालं? खरं तुमच्या हे नाही का असं गोपीच्या तुला सुतक पडलं का?
नाही.
मग
आहे.
हायचा नाहीचा विषय नाही, कोणतंच नाही ना.
लावलं लावलं लावलेलं
हा कुठे माझा चष्मा नंबर हुकला काय?
लावलं.
असं बा हो, वारकरी माणसे गीता भाषा लोक शिकत गेले, टिक्क्यान टाक्याला आता हवाय मावलून बसला. अरे असं मस्त शिडी वळत जाणं, गंध लावत जाणं, शाळेत जायच्या अगदी वाटलं तर पुसून टाकत जाय की रोमा. अध्यात्म पालनात जोपर्यंत सामर्थ्य येणार नाही तोपर्यंत तुमच्या ज्या गोष्टी आहेत ना ते ते व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ ते काय सगळं फेल आहे सगळे. तुम्हाला व्यक्तिगत सामर्थ्य येईना आणि करणं तर जागतिक काम आहे. माझं बोलणं कळलं नाही काय माहिती. व्यक्तिगत गंध लावायचं सामर्थ्य येऊन लोकांत फिरण्याची हिंमत येईना आणि लोकांना गंध लावणं कधी शिकवणार? कामं मोठ्या लेवलवर करायची आहेत. फक्त एकांतात जाऊन व्हिडिओ काढणं त्याला काय लागणार? कोणीच नसते तिथं काही म्हणाले. अरे किरण काय आहे ते तुला? अरे ते काल ते मनोरंजन विसरूनच गेलो काय? काय ते तू म्हणून तर दाखव, साधं साधं करून नको. काय ते सांग की ये काय नाही म्हणून तर दाखव तोंडात. अरे खरंच मला ऐका वाटतं हात त्याला बोला. अरे सांग की बोरे सांग ना
ना पैसा लगता है ना खर्चा लगता है, राम राम बोलिए अच्छा लगता है.
असं. ना पैसा लगता है ना खर्चा लगता है, काय पुढे राम राम बोलो बहुत अच्छा लगता है ना. मग तुझं ते इंस्टा मिस्टा असेल ना, तुझा एक अक्षर नाही काय?
अक्षराचं तर एका वर्षाचा जर खर्च वाचला तर तो आयफोन आणते नाही का? कळलं नाही? हो पोरे सगळे लक्षात आलं. एका वर्षाचा जर खर्च वाचवला, एका वर्षाचा जर खर्च वाचवला तर एका वर्षाच्या खर्चामध्ये काय तो हा फोन नाही येत आपला, आपला कोणता आहे रे?
अँड्रॉइड.
अँड्रॉइड नाही येत, आयफोन येते. वैष्णवच्या बापाजवळ आहे. चालतो कीर्तनाला पाहून घेतो कसं असते आयफोन कशाला म्हणतात तर. हम्म आता कळालं का मग काय सांगत होतो मी तुम्हाला? हा यथो अनयोह म्हणजे यथोक्त यथोक्त योह लिहिलं ना आचार्यांनी. यथोक्त म्हणजे जसं सांगितलं नेमकं कसं सांगितलं की आत्म्याला सद म्हणा आणि अनात्म्याला असत म्हणा. तर असे हे दोघंचे दोघंही या दोघं आणि हे षष्टी आहे बरोबर, मग चाचीचे लागणार. अशा आत्मानात्म स्वरूप असणाऱ्या सदसद या दोघांचा अपि अपि ही या दोघांचा अपि ही देखील सुद्धा या दोघांचाही अंतःदृष्ट, या दोघांचा सुद्धा काय पाहिलेला आहे? अंतःदृष्ट. अंत म्हणजे काय रे? निर्णय. निर्णय म्हणजे मग आम्हाला नाही कळालं. सद सदैव असद असदेव इति निर्णय, याला म्हणायचं अंत. सद सदच आहे आणि असद असदच आहे. ब्रह्म सदच आहे आणि घटपटादी असदच आहे. असं पक्क दृष्ट उपलब्ध अर्थ लिहा अनुभूत. उपलब्धच्या वर काय लिहाल बोला? अनुभूत, असा ज्याचा अनुभव झालेला आहे. कळालं का मग? तत्वदर्शाला असा अनुभव झालेला आहे. कसा? या दोघांचाही त्याला निर्णय अनुभवलेला आहे त्यानं. मग निर्णय कोणता? सद सदच आहे आणि असत असतच आहे, असा निर्णय त्यांना दृष्ट नाम उपलब्ध नाम अनुभूत. कळाला? उपलब्धच्या पुढे बी नाम मला होती तो, अशी तयारी चालू आहे याची.
हो सकता है.
कळालं मग? दृष्ट नाम उपलब्ध नाम अनुभूत, असा निर्णय ज्याचा अनुभव असा अनुभवलेला आहे ज्यानं. कोण हे कोण अनुभवलेला आहे? है ना, तत्वदर्शाकडून असं अनुभवलेलं आहे ना. हरिभी नेईसीकडून असं तत्वदर्शाकडून असं अनुभवल्या जातं. ओके, कोणाकडून अनुभवल्या जातं असं माऊली?
तत्वदर्शाकडून.
मग तत्वदर्शी कशाला म्हणतात? तत्वदर्शी भी नाम तद इति सर्वनाम सर्वं च ब्रह्म तस्य नाम तद इति तद्भावः तत्त्वं तद्भा तत्त्वं नाम ब्रह्मणः याथात्म्यं तद्द्रष्टुं शीलमेषां ते तत्त्वदर्शिनः तैः तत्त्वदर्शिभिः. तदिति सर्वनाम तत्त्वदर्शिभिः. याच्यामध्ये काय काय शब्द आहेत? तत् है ना. तत्त्वदर्शीमध्ये जर थोडं थांबून वाचायचं झालं तर पहिला शब्द कोणता येतो? मग तत् का आहे? आणि त्या तत् त्याचा भाव तत्व आणि याचं दर्शन ज्यानं केलेलं आहे अशा कडून झाला तत्वदर्शी भी. माझ्याकडे लक्ष द्या पहिले. शब्द काय आहे? तत्वदर्शी भी म्हणजे तत्वदर्शी हरी. हरीची जशी तृतीया व्हावी काय हरिभी, तसं तत्वदर्शी. तत्वदर्शीची तृतीया काय झाली?
तत्वदर्शी
मग तत्वदर्शी, तत् आणि त्व म्हणजे त्याचा भाव, तत्चा भाव, आणि हे ज्यानं दर्शन केलेलं आहे असा झाला तत्वदर्शी. आणि भी अशा तत्वदर्शा कडून. मग आता पहिला शब्द कोणता आहे? तत् म्हणजे काय? तर तत् इति सर्वनाम. तद हे एक सर्वनाम आहे. तुम्हाला माहित नाही का? आचार्य म्हणतात सर्वादीनी सर्व नामानी. या सूत्र पाहत नाही तर हे सूत्र पाहत असताना आपण बघितलेलं आहे की नाही की सर्वनाम आहेत त्यात तद यत तद है ना, हे सगळे काय आहेत? सर्वनाम. अस्मद युष्मद भवतु किम, हे सगळे काय आहेत? सर्वनाम आहेत. तदिती सर्वनाम. तद हे काय सर्वनाम आहे. त्यात काय नवीन आहे एवढं? असं असं सर्वनाम आहे ना. मग सर्व कोण आहे? अरे सर्व म्हणजे ब्रह्म. सर्व म्हणजे ब्रह्म. ब्रह्माला सर्व का म्हणतात रे? ब्रह्म सगळ्या जगताचं कारण आहे म्हणून ब्रह्माला सर्व म्हणतात. काय काय?
ब्रह्म सगळ्या जगताला कारण आहे.
ब्रह्म सगळ्या जगाचं
हा, किंवा एक सोपं कारण जे विचारसागरात आपण शिकलो, अध्यस्त पदार्थ हा अधिष्ठान रूप असतो.
अधिष्ठान
आणि हे सर्व काय आहे?
अधिष्ठान
बरोबर. आणि ब्रह्म काय आहे त्याचा?
अधिष्ठान
मग अध्यस्त पदार्थ अधिष्ठान रूप असतो म्हणजे काय होईल मग वैष्णव अर्थ याचा? सर्व कोण? सर्व कोण आहे?
ब्रह्म अधिष्ठान
सर्व कोण आहे?
सर्व जगत
जगत आहे. आणि अध्यस्त पदार्थ कसा असतो?
अधिष्ठान
अधिष्ठान रूप असतो. मग संपूर्ण जगत आहे अध्यस्त, मग संपूर्ण जगत कसं होणार रे बुटके?
कसं होणार?
अधिष्ठान.
अधिष्ठान कोण आहे?
ब्रह्म.
म्हणजे मग ते कोण रूप होणार?
ब्रह्म.
मग सर्व म्हणजे ब्रह्म, बरोबर आहे की नाही? सर्वमचे ब्रह्म. सर्व म्हणजे कोण? सर्व कोण आहे? ब्रह्म आहे. कारण नियम आहे, अध्यस्थ पदार्थ हा अधिष्ठान रूप असतो आणि सर्व प्रपंच काय आहे? हा अध्यस्थ आहे आणि ब्रह्म त्याचं अधिष्ठान आहे. मग संपूर्ण प्रपंच हा कसा होणार?
ब्रह्म.
ब्रह्मरूप होणार. म्हणजेच काय मग सर्व काय झालं?
ब्रह्म.
सर्वमच ब्रह्म. सर्व म्हणजे कोण रे? ब्रह्मन. तस्य म्हणजे त्या ब्रह्माचं, तस्य नाम ब्रह्मणः, त्या ब्रह्माचं नाव तद इति, त्या ब्रह्माचं नाव आहे मग तद. त्या ब्रह्माचं नाव काय आहे?
तत्व.
तर पुढे येईल पुन्हा ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविध स्मृता. तर ओम तत् सत, ब्रह्माचे तीन नाव. ओम तत् सत, ओम तत्सदिति निर्देशो है ना, ओम तत् सत. त्या दोन नंबरचं नाव काय आहे रे? तत्. तर त्यातलं तद आलं इथं आता. तस्य नाम तद. तस्य म्हणजे कोणाचं रे? ब्रह्माचं नाव काय आहे? तद आहे, तद इति, बरोबर. तद्भाव, तत् म्हणजे ते ब्रह्म आणि भाव म्हणजे धर्म, त्या ब्रह्माचा धर्म तद्भाव, ब्रह्माचा धर्म. धर्माला शॉर्टकट मध्ये म्हणत असतात त्व. शॉर्टकट मध्ये काय म्हणतात? त्व. मग भाव म्हणजे त्व, मग भावच्या ठिकाणी त्व शब्द टाका, मग काय होईल? तत्.
त्व.
तद्भाव आहे की नाही? तर तद्भाव, भाव म्हणजे काय? भाव म्हणजे काय? त्व.
त्व.
तत्त आहे आधी, भावच्या जागी त्व टाकला, मग काय येणार?
तत्व.
बरोबर, तद्भाव नाम तत्व. तर तद्भाव म्हणजेच काय रे? तत्व, त्या ब्रह्माचा धर्म, बरोबर. म्हणजेच काय? ब्रह्मण याथात्म्यम. ब्रह्माचं काय रे? याथात्म्य, खरेपणा. त्या ब्रह्माचा खरेपणा, त्याला म्हणायचं याथात्म्य.
खरेपणा.
तद्द्रष्टुम शीलम, आणि ते ब्रह्माचा खरेपणा पाहणं आहे ज्याचा स्वभाव. शील म्हणजे स्वभाव, येशाम म्हणजे ज्यांचा. हं, ते ब्रह्माचा खरेपणा पाहणं आहे ज्यांचा स्वभाव, त्यांना काय म्हणतात रे? ते कोण झाले मग? तत्वदर्शी नः. ते तत्वदर्शी झाले. तत्वदर्शी शब्द नाही रे, हे तत्वदर्शी हरीसारखं नाही आहे ते, हात आलं लक्षात. तत्वदर्शीन शब्द आहे. तत्वदर्शी भी जे वर म्हणलं ना आपण, तर ते हरीप्रमाणे तृतीयाने तत्वदर्शीन करीन, करी करीनौ करीनः करीनम करीनौ करीनः करीना. काय म्हणला हा कटरीना? अरे करीना आहे माऊली, म्हणजे कटरीना. कुठे तुला कट कुठे दिसला त्याच्यात?
करीना.
काही बोलत करीना आहे, कटरीना नाही. कळालं काय? हा ना पैसा लगता है. पुन्हा विसरलो मी काय
पैसा लगता है ना खर्च.
परशा प प परशा पैसा काय रे, पैसा लगता है ना खर्चा लगता है, बस राम राम कहो अच्छा लगता है.
पैसा लगता है अच्छा
कोण लाईक केल्यावर चांगलं नाही वाटत, तोच तो मुद्दा आहे. है ना, पैसा बी नाही लागत, खर्चा बी नाही लागत, राम राम बी नाही लागत, फक्त काय लागत आहे?
लाईक.
लाईक लागत आहे, फॉलो फॉलोवर लागतो.
फॉलो.
त्याचं काय? हम्म काय कशासाठी घेतलं तुम्ही? हा काय घेतलं परत?
करीना.
करीना.
हा कटरीना पाहिजे त्याला. हम्म हम्म तर कायसाठी घेतलं जाऊ द्या. शीलम येशाम, ज्यांचा स्वभाव आहे काय, त्या तत्वाला पाहणं, ब्रह्माचं खरेपणा पाहणं. पाहणं म्हणजे अनुभवणं आहे ना. दृष्ट उपलब्ध अनुभूत, त्या ब्रह्माचा खरेपणा अनुभवणं हा आहे ज्यांचा स्वभाव. त्यांना काय म्हणलं जातं? तत्वदर्शी. ते तत्वदर्शी आहे. तत्वदर्शी, तत्वदर्शी नऊ, तत्वदर्शी न बहुवचन, राम रामो रामाहा म्हणण्याप्रमाणे तत्वदर्शी. ते सर्वजण कोण झाले मग? तत्वदर्शी. आणि असे जे तत्वदर्शी तैही तत्वदर्शी, असे जे तत्वदर्शी आहेत की जे ब्रह्माचा खरेपणा बघतात, अनुभवतात, त्यांच्याकडून हा निर्णय अनुभवलेला असतो की सद
असतच आहे, असं असंच आहे.
की तत्व तत्व तत्वदर्शिनः तैः तत्वदर्शिभिः. या
चालतो म्हटलं बाबा.
निघतं काय? ठीक आहे, ठीक आहे, जय श्रीराम.
हो, गाडीचा टाइम झाला. जय श्री
हा आता तू पहिल्या परीक्षेला जाणार आहे आता?
हो.
केलं नाही आज व्यवस्थित आता केलं ना?
हो.
ठीक.
हा म्हणते अं, काय म्हणलं रे?
पाडे पहिले चालू पाडे.
हा वाशान चालते आता दोन वर्ष झाले.
हो.
इंग्लिशमध्ये आहे.
ठीक आहे.
नाही तो कालपासून म्हणे रिव्हिजन डबल करतो म्हणे. म्हणलं बाबाला विचार बा पहिले.
हा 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 हा
हो.
याला म्हणतात मोह. लगेच समजा त्याला दोन वर्ष झाली होती, त्याची तीस श्लोक पाळ्यान तो पहिल्यापासून करतो म्हणते. बाप बी कबूल आहे. माझ्या रामान जर म्हणला मी जय जय शुद्धी परत पाठ करतो, मी त्याला मशीनमध्येच टाकून देईन. सहनच नाही होत. आणि काय आठच दिवस प्रॅक्टिस आहे की नाही, कसं काय मायाबापच करतो सगळं काय काय कर तो झालं ते कटरीना. हो काय तुला काय कळालं दादा? तर तत्वदर्शाकडून, अशा ह्या तत्वदर्शाकडून तो निर्णय अनुभवल्या जातो. कोणता निर्णय रे माऊली, कोणता निर्णय सांग? तुम्ही लक्ष नाही देत रे, लक्ष द्या रे, लक्ष द्या. कोणता निर्णय अक्षा?
ब्रह्माचा खरेपणा.
हाय हाय रे, कोणता निर्णय रे,
ब्रह्माला अनु सद सदच आहे, असद असदच आहे.
कोणता निर्णय रे? सत सद आहे आणि असत असत आहे.
असं खोटं.
खरं खरंच आहे आणि खोटं खोटंच आहे. हा निर्णय त्या तत्वदर्शाकडून अनुभवल्या जातो. चला पुढे. त्वमपि तत्वदर्शिनाम दृष्टीम. हा आता मग हे नेमकं एवढं त्या तत्वदर्शाचं लेक्चर कोण, तो तत्वदर्शी आपला कोण आहे? अर्जुनाला सांगून राहिले भगवंत, आणि अर्जुनाच्या निमित्तानं आपल्याला सांगतात. अर्जुनाची नि व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. मग व्याज म्हणजे हा व्याज म्हणजे निमित्त. अर्जुनाची नि व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुनाला निमित्त करून अख्ख्या जगावर भगवंताने उपकार केले. मग या तत्वदर्श आमचा काही इवाई लागतो का? शेजारी आहे का, गावकरी आहे का, आमच्या गावाचा सरपंच आहे, आम्हाला याच्याकडे सह्या घ्यायला जावं लागेल म्हणून काही संबंध आहे का याच्याशी आमचा? काहीच नाही. आम्हाला का सांगता? ऐका का सांगतोय. त्वम अर्जुन, त्वम म्हणजे कोण? अर्जुन. त्वमपि अर्जुना, तू सुद्धा तत्वदर्शिनाम दृष्टी, तत्वदर्शी माणसांची है ना, ची तत्वदर्शिनाम करिणाम, कळते की नाही? करिणः करिणो करिणाम, तत्वदर्शिनः तत्वदर्शिनो तत्वदर्शी नाम, तत्वदर्शा तत्वदर्शिनाम दृष्टीम. या तत्वदर्शी जे आहेत हे की ज्यांना निर्णय झालेला आहे, यांच्या दृष्टीचा आश्रित्य आश्रय करून, यांच्या दृष्टीचा काय करून आश्रय करून शोकम च मोहम हित्वा, थोडासा च इकडे तिकडे घेतलं किंवा नाही बी घेतलं तरी काही अडचण नाही. शोकम मोहम च हित्वा, मी काय बोललो होतो? शोकम च मोहम हित्वा असं केलं होतं. शोक आणि मोहाला हित्वा टाकून, हित्वा म्हणजे काय रे? टाकून. शोक आणि मोह टाकून. शीतोष्णादीनी, शीतोष्णादीनी आदी म्हणण्यात कोण घ्यायचे मग? सुख दुःख बी घ्यायचे, भूक तहान बी घ्यायचे. शीतोष्णादीनी नियता नियत रूपाणी, नियतन अनियत, निश्चित अनिश्चित. काय ते आहे का पक्का आहे का ते शीतोष्ण? नाही, ते जातं आणि येतं. असे द्वंद्वानी, द्वंद्व आहेत ना त्या जोड्या, सुख दुःख, भूक तहान, शीत उष्ण, असे हे जे द्वंद्व आहेत, द्वंद्वानी विकार हे जेवढे आहेत हे सगळे विकारः अयम असत, अयम विकारः असन, हे न असन एव, हे सगळे विकार असतच आहेत. हे सगळे विकार कसे आहेत? असतच आहेत. कसे असत आहेत हे तुम्हाला कळाला का अर्थ? पुन्हा ऐका, अर्जुना तू सुद्धा त्वमपि तत्वदर्शनाम दृष्टीमाश्रित्य, दृष्टी म्हणजे अनुभूती. कारण आपण दृष्टाचा अर्थ वर काय केला किरण? अनुभूती. मग इथं काय करसा? अनुभूती. तत्वदर्शाची जी अनुभूती आहे, दृष्टीचा अर्थ काय करसा? अनुभूती. त्या तत्वदर्शाच्या अनुभूतीचा आश्रित्य, निधाय विधाय है ना, आश्रित्य आश्रय करून त्या तत्वदृष्टी माणसाच्या अनुभवाचा काय करून रे आश्रय करून तू काय कर, शोकन मोह टाकून दे. सद सदच आहे ना, असद सद कधी जाणारच नाही ना, असद कधी राहणारच नाही, येणार नाही.
असंच आहे, येणारच नाही,
ते कुठे गेलं गावात? सत कधी माऊली
सत कधी जाणारच नाही.
जाणारच नाही आणि असत कधी राहणारच नाही. जे असत आहे ते राहणार आहे का? आता हे डस्टर कायम राहणार आहे का? तो येणारच नाही. यायला चेतन पाहिजे, जायला चेतन पाहिजे, आहे की नाही? तर इथल्या इथं आहे राहिलेलं. तर असं जसं राहील का हे? नाही. हे तुम्ही याला वापरलं नाही तरी सुद्धा खराब होणार. कळालं का? तर असा जो दृष्टी आहे याची तत्वदर्शाची, त्या दृष्टीचा आश्रय करून तू काय कर, शोक आणि मोह टाकून दे. का बरं टाकून देऊ? अरे ते काय धडे, ते शीतोष्णादिक नियत अनियत अनिश्चित स्वरूपाचे ते आहेत, त्यामुळे हे विकार नाहीतच. अयम विकारः असन एव, हे असतच आहेत.
कसे असत आहे उदाहरण द्या ना. मरीची जलवत, सूर्यकिरणांपासून निर्माण झालेलं पाणी, त्याला मृगजळ म्हणतात. दादा मृगजळ कशाला म्हणतात रे?
आपण चालत जातो, मग आपल्याला पुढे पाणी दिसते पण पाणी नसते.
आपण
हरिण आणि हरिण पाहू पाहू मरून जाते, तिला पाणी वाटते.
तिला पाणी वाटतं. मृग ते फक्त कोणासाठी पाणी आहे? हरणासाठी पाणी आहे. म्हणजे ती काही वापर करू शकते असं नाही, पण ठीक आहे, तिला ते पाणी वाटतं, म्हणून त्याला काय म्हणलं जातं? मृगजळ. तर मरीची जलवत, सूर्यकिरणांपासून निर्माण झालेलं पाणी, मरुभूमीशी किरणाचा संबंध आला की ते पाण्याप्रमाणे तवंग वाटू लागतात त्याचे. कळालं का? चला, मरीची जलवत मिथ्या अवभासते, मृगजळाप्रमाणे खोटच हे शीतोष्णादी द्वंद्व भासतात. इति मनसी निश्चित्य, असा मनामध्ये निश्चय करून, तितिक्षस्व इति अभिप्राय, तू ते सहन कर असा अभिप्राय. म्हणजे मुख्य मुद्दा काय आहे? सहन कर. नित्य आहे म्हणूनही सहन कर. भीष्माचार्यादी आत्मदृष्टीने मिथ्या आहेत किंवा हे मात्रा स्पर्श आगमापायी आहेत म्हणूनही तू सहन कर. सद सदच आहे, असद असदच आहे. सद कधी जातच नाही, असद कधी राहतच नाही, हे पक्क निर्णय कर तत्वदर्शाप्रमाणे आणि हे सगळं सहन कर. यानं काय होईल? अम सोमृतत्वाय कल्पते. पंधरावा श्लोकात सांगितलं का नाही ना? कोणता आहे तो श्लोक? पंधरावा ना? यम हीन व्यथयन्ते ते पुरुषम पुरुषर्षभ समदुःख सुखम वीरम सोमृतत्वाय. तीन कारण झाले. शोक नको करू, टेन्शन घेऊ नको, हे सांगण्याचे, पटवून देण्याचे. मी म्हणलं सत सद आहे, मग सत कशाला म्हणतात? सतचं खरं स्वरूप काय आहे ते आता पुढे सांगतील, ते उद्या पाहू. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय.